हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. गायत्री करंदीकर आणि प्रगती माळी, सर्वप्रथम तुमच्या दोघींचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता मी जी नावं घेतली याआधी दोन अक्षरं, दोन शब्द ज्याचा फुल फॉर्म म्हणजे chartered accountant, CA Gayatri Karandikar आणि CA प्रगती माळी. इथपर्यंतचा तुमचा झालेला प्रवास आज आम्हाला सगळ्या युवक मित्रांना ऐकून घ्यायचा आहे, जाणून घ्यायचा आहे. सर्वप्रथम म्हणजे आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हा दोघींचेही मनापासून अभिनंदन करते मी आणि प्रवास जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमामधनं. सो युवक दोस्तांनो, स्टे ट्यून. ज्यांनी कॉमर्स बॅकग्राऊंड घेतलं आहे, ज्यांना CA करायचं आहे किंवा या क्षेत्राकडे वळायचं आहे, तुमच्यासाठी आज मी खूप सारा असा खजाना आणलेला आहे. CA Gayatri Karandikar, तुझा एकंदरीत या क्षेत्रातला प्रवास कसा होता?
सर्वप्रथम धन्यवाद मीरा. मी CA Gayatri Karandikar. माझा CAचा प्रवास हा मी CA करायचं हे ठरवलं ते इयत्ता 9वीमध्ये. मुळात ह्या क्षेत्रामध्ये फारशी माहिती नव्हती, पण CAला असलेलं समाजातलं रेप्युटेशन हा एक आकर्षणाचा मुद्दा होता. त्यानंतर 11वीमध्ये कॉमर्स क्षेत्र निवडलं. 11वी झाली, 12वी झाली आणि 12वीच्याच मध्यापासूनच म्हणजे डिसेंबर वगैरेपासून आम्ही CPTच्या तयारीला लागलो. CPT हा CA परीक्षेमधला पहिला पडाव. आता त्याचं नाव बदलून ते फाउंडेशन झालं आहे, पण ही प्रथम परीक्षा असते. त्यानंतर दुसरा पडाव तो म्हणजे CA इंटरचा, ज्यामध्ये आता 6 सब्जेक्ट्स आहेत. मी जेव्हा पास झाले तेव्हा 8 सब्जेक्ट्स होते. ही परीक्षा मी पहिल्या प्रयत्नात यशस्वी झाले.
अरे वा.
आणि त्यानंतर पुढचा एक पडाव असतो तो म्हणजे आर्टिकलशिपचा. आर्टिकलशिप म्हणजे एक प्रकारची इंटर्नशिप असते, ज्याचा कालावधी 3 वर्ष एवढा असतो.
ओके.
आता नवीन अभ्यासक्रमामध्ये तो 2 वर्ष एवढा झाला आहे. मी 3 वर्षाची आर्टिकलशिप केली. आधी मी रत्नागिरीत आर्टिकलशिप केली आणि मग मी पुण्यातही आर्टिकलशिप केली.
ओके.
आर्टिकलशिपमध्ये आपल्याला एक्झॅक्टली CAचं काम कसं चालतं, टॅक्स, अकाउंटन्सी, ऑडिट आणि इतर एरियाज याबद्दल आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं. एक्झॅक्टली कशी इन्कम टॅक्सची रिटर्न्स फाईल होतात, ऑडिट कसं केलं जातं याबद्दल आपल्याला तिथे जाऊन एक्सपिरियन्स घेता येतो. आपल्याला ती कामं करायला मिळतात आणि आपण त्यातनं शिकतो. फक्त पुस्तकी ज्ञानावर अवलंबून न राहता एक प्रात्यक्षिक अप्रोच हा देण्यासाठी CA articleship ही एक त्यातली लेव्हल असते. आता त्यानंतर CA फायनलकडे आपण वळूया. CA फायनलमध्ये आता 6 सब्जेक्ट आहेत, पूर्वी 8 होते. CA final ही टफेस्ट एक्झाम मानली जाते, कारण त्याचा पासिंग पर्सेंटेजही खूप कमी असतं आणि ती परीक्षा पास झाली की आपल्या मागे ज्या पदवीसाठी आपण 5 ते 6 वर्ष घालवलेली असतात ती पदवी आपल्या नावामागे लागते, CA chartered accountant. त्यामुळे CA final हा एक खूप महत्त्वाचा पडाव आहे, जो अंतिम पडाव आहे आणि तो आता नोव्हेंबर 24मध्ये मी क्लिअर केला. घरातून पहिल्यापासूनच सपोर्ट होता.
आणि कंटिन्युअस साथ होती घरच्यांची, आईबाबांची आणि सगळ्याच नातेवाईकांची, त्यामुळे हे शक्य झालं.
हां, हां, हां. परत एकदा खूप खूप अभिनंदन CA Gayatri Karandikar. मी आता वळतेय आपली सगळ्यांची युवा मैत्रीण CA Pragati Mali. Pragati, तुझा प्रवास एकंदरीत कसा होता? तुझ्या घरी तुझा दादासुद्धा CA करत होता आणि तो अलीकडेच तोही या एक्झाममध्ये खूप यशस्वीरित्या पास झालेला आहे. तुझ्या घरी कसं होतं वातावरण आणि तुझा हा प्रवास कसा होता?
सर्वप्रथम धन्यवाद मीरा. प्रवासाचं म्हणशील तर ह्या क्षेत्रात येण्याचं मुख्य कारण म्हणजे माझी फॅमिली होती. माझे वडील टॅक्स कन्सल्टंट आहेत. ते ह्या क्षेत्रात गेल्या 30 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहेत. त्यामुळे लहानपणापासूनच ह्या क्षेत्राबद्दल गोडी निर्माण झाली होती. जसं तू म्हणालीस की माझा मोठा भाऊसुद्धा CA आहे, त्याच्यामुळे त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून मी या क्षेत्रात आले. असं म्हणू शकतो की लहानपणापासूनच मला याचं बाळकडू मिळालं होतं, त्यामुळे तेच मुख्य कारण होतं. आणि ह्या प्रवासाची सुरुवात जसं गायत्री म्हणाली तसं ती 12वीपासून चालू झाली आणि आज नावापुढे CA Pragati Dinkar Mali असं लागलेलं आहे.
<laughs> अभिनंदन. <laughs>
धन्यवाद. आणि घरील वातावरण म्हणशील तर बॅकग्राऊंड असल्यामुळे अत्यंत सगळेजण सपोर्टिव्ह होते.
हां.
इव्हन CA फायनलच्या वेळी जेव्हा मला फेल्युअर पहिल्यांदा मी फेस केलं तेव्हासुद्धा सगळ्यांचा खूप चांगला सपोर्ट होता मला. त्यांना ह्या क्षेत्रामध्ये माहिती असल्यामुळे त्यांनी कधीही कुठल्या गोष्टीसाठी की तू नाही होत आहेस, असं कसं होत आहे, काय चुकतंय, म्हणजे जसं बाकी काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की हा दबाव आणला जातो की का नाही होत आहे, तसं काही फेस करायला मिळालं नाही.
मॉरल डाऊन करणं.
सगळ्यांकडून, सगळ्या इव्हन फ्रेंड्स, फॅमिली सगळे माझ्या सपोर्टमध्ये होते, त्यांच्यामुळेच मी आज इथवर आलेले आहे.
या प्रवासादरम्यान प्रत्येकाचा प्रवासामधले टप्पे जरी सेम असले, म्हणजे गायत्री किंवा प्रगती, तरी पण प्रत्येकाचा प्रवास थोडाफार तरी वेगळा असतो, प्रत्येकाचे चॅलेंजेस वेगळे असतात. प्रगती, आता तू जसं म्हणालीस घरामध्ये लहानपणापासूनच बाळकडू तुला मिळालं, तरी पण जेव्हा तू ॲपियर झालीस पहिल्या CPT पासून, तेव्हापासून काही असे चॅलेंजेस तू फेस केलेस जे आपल्या युवक दोस्तांशी तुला शेअर करावेसे वाटतायत?
चॅलेंज म्हणजे पहिलं एकदम मोठं जे आव्हान असं मला वाटलं की जेव्हा मी फेल झाले पहिल्यांदा CA फायनलमध्ये, तेव्हाच खूप मी मेंटली डिस्टर्ब झालेले. कारण एवढ्या मोठ्या म्हणजे 12वी नंतर किंवा तोपर्यंतच्या प्रवासात कधीच फेल हा आपल्या मार्कशीटवर बघितलेला नसतो आणि जेव्हा तो पहिल्यांदा बघतो आपण तर त्याच्याशी आपण कसं डील करायचं हे आपल्याला तेव्हा एकदम लक्षात येत नाही. सो तोच मी टफेस्ट पिरियड म्हणू शकते. आणि त्याच्यात हेच म्हणजे आपण त्याच्यातनं किती लवकर बाहेर पडू शकतो ह्याच्यासाठी आपण ट्राय केलं पाहिजे. मेंटल हेल्थ ती खूप महत्त्वाची आहे, स्वतःवर विश्वास, पॉझिटिव्हिटी.
नक्कीच. हो.
कारण पहिल्यांदा फेल झाल्यावर असं वाटतं की झालं, सगळं संपलं, आपण <laughs> कसं काय हे आपल्यासोबत झालं, म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स खूप लूज होतो. सो त्या पिरियडमध्ये हेच महत्त्वाचं असतं की आपण त्याच्यातनं किती लवकर बाहेर पडतोय.
एक्झॅक्टली.
स्वतःला योग्य तो वेळ दिला पाहिजे. जरी लोकं म्हणतील की 8 दिवस लागतात रिकवर व्हायला, तर तसं नसतं. प्रत्येकाचा रिकव्हरीचा पिरियड वेगळा असतो, तो तो दिला गेला पाहिजे.
वेगळा असतो.
तरच तुम्ही जेव्हा परत उभं राहाल तेव्हा त्याच ताकदीने, जेवढ्या ताकदीने तुम्ही पहिल्यांदा दिली होती त्याच ताकदीने तुम्ही पुढे ती एक्झाम देऊ शकता. त्याच्यानंतर आपल्या काय चुका झाल्या आहेत त्यासुद्धा त्या पिरियडमध्ये तुम्ही नोट डाऊन केल्या पाहिजेत की त्याच्यावर तुम्ही कसं इम्प्रूव्ह करू शकता स्वतःला.
बरोबर.
अकॅडमिकलीसुद्धा आणि मेंटलीसुद्धा. त्याच्यातनं आपण ह्या प्रवासात बरंच काही काही शिकायला मिळतं. मेन म्हणजे तर पेशन्स, कारण तेच खूप आपल्याला काही शिकवून जातात.
नक्कीच. प्रगती, तुझ्या प्रवासामध्ये तू जसं म्हणालीस की मेंटल हेल्थसुद्धा खूप महत्त्वाची असते आणि आजकाल याबद्दल खूप उघडपणे आणि जे खूप चांगलं आहे बोललं जातंय. गायत्री, तुझा प्रवास कसा होता एकंदरीत? म्हणजे तू आत्ता मगाशी आम्हाला वेगवेगळे स्टेजेस सांगितले, CPT, IPCC, final exam, articleship. तर या दरम्याने तुझी मेंटल हेल्थ, तुझा एकंदरीत प्रवास आणि त्या दरम्यान आलेलं कुठलं चॅलेंज जे आज तुला आमच्याबरोबर शेअर करावंसं वाटतंय?
नक्कीच. इयत्ता चौथी असू दे, सातवी असू दे, दहावी, 12वी, इव्हन CPTमध्ये मी शाळेमध्ये असेल, क्लासमध्ये असेल, नेहमी पहिली येत होते. त्यामुळे ते कॉन्फिडन्स एक हाय लेवलवरती होता. इंटरसुद्धा मी पहिल्या प्रयत्नात दोन्ही ग्रुप सोडवले होते.
अरे वा.
त्यामुळे तोही एक कॉन्फिडन्स एक हाय लेवलपर्यंत पोहोचला होता, येस आपण हे करू शकतो.
हां. हां.
मलासुद्धा अपयश आलं CA फायनलमध्ये.
हं.
जेव्हा मला पहिल्यांदा अपयश आलं तेव्हा माझी पण प्रगतीने सांगितलं आणि तशीच सिच्युएशन झाली होती की हे काय आहे, आपल्या मार्कशीटमध्ये फेल हा शब्द खरंच कोणी बघितलेला नव्हता आजपर्यंत. आणि तसं झाल्यावरती एक डिस्टर्ब व्हायला होतं, रडारड होते, सगळं होतं.
हं.
आणि त्यातनं पुन्हा उठण्यासाठी एक बळ लागतं जे घरच्यांनी दिलं.
हं.
अजून एक त्याच्यामध्ये एक पॉईंट ॲड करावासा मला वाटतो, तो म्हणजे कुठेतरी प्लॅनिंग गडबडलं होतं म्हणून अपयश आलं होतं.
हं. हं.
त्यामुळे ते प्लॅनिंग नीट करणं, एखाद्या प्लॅनप्रमाणेच काम करणं, ही जी शिस्तबद्ध पद्धत होती ती कुठेतरी डळमळली होती म्हणून अपयश आलं होतं.
हं. हं.
तर हे फिगर आऊट केल्यावर मग सक्सेस मिळालं. त्यामुळे ते शोधून काढलं नेमकं आपलं कुठे चुकतंय. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे कन्सिस्टन्सी.
हं.
एखाद्या गोष्टीत असलेलं सातत्य. एकाच दिवशी तुम्ही अख्खा धडा नाही संपवू शकत, पण तुम्ही 2 दिवस 4 दिवस असा वाटून घेऊन त्याच्यात 25-25% तुम्ही पूर्ण करू शकता.
हं.
तर हे छोटे छोटे तुकडे करून एखादा सब्जेक्ट किंवा एखादा धडा आपण जेव्हा संपवतो तेव्हा एक कॉन्फिडन्स येतो, त्यात एक परफेक्शन येतं आणि ही कन्सिस्टन्सी ठेवली की यश नक्की मिळतं. तर हा एक मंत्र म्हणू शकतो आपण आत्ताच्या युवक पिढीला की कन्सिस्टन्सी पाहिजे आणि प्लॅनिंग पाहिजे तुमच्याकडे. तुम्हाला कधी काय कुठली गोष्ट करायची ह्याचं प्लॅनिंग पाहिजे.
हं. हं.
भलेही ती गोष्ट त्याप्रमाणे होऊ दे किंवा नको होऊ दे, पुन्हा प्लॅनिंग करा, पण प्लॅनिंग करत राहा.
हं. हं. नक्कीच प्लॅनिंग ही खूप महत्त्वाची बेस लाईन आहे असं म्हणता येईल.
नक्कीच.
मी ह्याच्यात एक ॲड करू इच्छिते.
हां.
जेव्हा मला पहिल्यांदा फेल्युअर आलेलं तेव्हा मला माझ्या सरांनी एक मोलाचा सल्ला दिलेला, तो म्हणजे असा की आपण जेव्हा फेल्युअर येतो किंवा हा जो पिरियड असतो CA जर्नीचा, तर आपण आपलं आयुष्य त्या CA degree, CA अभ्यास ह्याच्याभोवतीच पूर्णपणे आपण गुंतवून ठेवतो.
हं.
आपल्याला वाटतं हेच जग आहे आपलं, ह्याच्या पुढे काही नाही, जरी फेल्युअर झालं तरी अरे आता काय, म्हणजे आपण तिथेच घुटमळत राहतो.
हां, हां. हं, हं.
तर हे लक्षात घेतलं पाहिजे की त्याच्या बाहेरसुद्धा आपलं एक आयुष्य आहे आणि ह्याच्यात जर तुम्हाला पेशन्स, कन्सिस्टन्सी हवी असेल तर त्याच्यासोबत मला वाटतं तुम्ही तुमच्या हॉबीज पण, तुमचे जे छंद आहेत ते सुद्धा जोपासले पाहिजेत.
हं, हं, हं.
त्याचा फायदा तुम्हाला इकडे होऊ शकतो. आणि आयुष्यात आपण खूप गोष्टी प्लॅन करतो, त्या तशा घडत नाहीत, पण हेच एक लक्षात घेतलं पाहिजे की हा फक्त एक खूप छोटा जर्नी होता CAचा.
हं.
आयुष्यात अजून मोठी खूप चॅलेंजेस येणार आहेत आपल्या पुढे.
नक्कीच. हं.
तर ह्या गोष्टीसुद्धा आपण विचारात घेतल्या पाहिजेत की आपलं आयुष्य फक्त ह्याच्याभोवती न इन्व्हॉल्व करता बाकीच्या गोष्टीसुद्धा आपण ह्याच्यात ॲड केल्या तर तो जर्नी अजून सुखकर होईल, अजून आपण तो खूप पॉझिटिव्हली घेऊ शकतो.
हं. सर्कल लाईन थोडी अजून मोठी करायला हवी.
मोठी करायला हवी नक्कीच.
नक्कीच. हा गायत्री.
यात अजून एक पॉईंट ॲड करायचा होता, तो म्हणजे असा, आजकाल आपल्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारची ॲप्स आहेत, सगळीकडे आपले अकाउंट्स असतात, आमचेही आहेत, पण त्यामध्ये किती इन्व्हॉल्व्ह व्हायचं, आत्ता माझ्या आयुष्यात काय इम्पॉर्टंट आहे, माझी परीक्षा कधी आहे, तर नोव्हेंबरमध्ये आहे किंवा मेमध्ये आहे, मग मी आधी किती काळ ह्या गोष्टींपासनं बाजूला व्हायला पाहिजे, जे म्हणतात ना डिजिटल डिटॉक्स, ह्या गोष्टींपासनं किती महिने मी दूर राहिले तर माझा अभ्यासावर पूर्ण फोकस होऊ शकतो, ते आपल्याला कळणं स्वतःचं स्वतः हे गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. हं. हं. हं.
कारण कुठेतरी तुमचा मेंदू हा इतर गोष्टींमध्ये इन्व्हॉल्ड होऊन राहतो, ज्याचा फोकस 100% तुमच्या अभ्यासावर असला पाहिजे.
एक्झॅक्टली. हं.
त्यामुळे आजकालच्या युवकांना माझं हेच सांगणं राहील, सल्ला असं नाही मी म्हणत, पण एक मैत्रीण म्हणून किंवा एक बहीण म्हणून मी तुम्हाला सांगेन की सोशल मीडियाचा वापर नक्की करा, खूप तुमच्या आयुष्यातलं यश सेलिब्रेट करा, तुमचे विचार मांडा, पण जेव्हा आयुष्यात एखादी महत्त्वाची घटना असते, महत्त्वाची परीक्षा असते, तेव्हा अनइन्स्टॉल करा एखादा ॲप किंवा तुमचा टाईम पिरियड लिमिट करा की आज मी दिवसभरात 15च मिनटं बघेन, 20च मिनटं बघेन, बघून झालं की मी फोन बंद करून ठेवून देईन किंवा काही.
मैत्रीण म्हणून. हं. हं.
कारण प्रत्येकालाच ॲडिक्शन असतं स्क्रीनचं, फोनचं, त्यापासनं आपणच आपले मार्ग शोधायला हवेत.
हं. नक्कीच. कधी-कधी अपयश आल्यानंतर या फोन थ्रू आपण जेव्हा बाकीच्यांना बघतो तेव्हा असं कधी-कधी वाटू शकतं की आपल्या आयुष्यात काहीच नाही चाललंय आणि ते किती जण काय काय करतात, त्याने अजून आपण त्या गर्तेत अडकत
अगदीच.
निगेटिव्हमध्ये जातो.
जाण्यापेक्षा वेळीच थोडंसं मागे आलो तर अजून खूप रस्ता बाकी आहे आणि खूप जोरात धावायला त्याचा नक्कीच उपयोग होईल. अलीकडेच बजेटची घोषणा झाली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स असतात, तसंच युवकांसाठी सुद्धा अनेक योजना असतात. तर गायत्री, मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की या बजेटमध्ये आपल्या युवकांसाठी काही स्कीम्स किंवा अजून काही वेगवेगळ्या गोष्टी अनाऊन्स केल्या गेल्या होत्या का? त्याचा लाभ कसा युवकांनी घ्यावा?
हां, सर्वप्रथम तर 1 फेब्रुवारी 2025ला भारताच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेट जाहीर केलं. बजेट जाहीर केलं त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी निधी जाहीर केला जातो आणि इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये जर काही चेंजेस असतील तर ते सुद्धा बजेट थ्रू आणले जातात. आता जी इन्कम टॅक्समधली नवीन करप्रणाली आहे न्यू टॅक्स रिजिम, त्याचे जे स्लॅब रेट्स आहेत ते बदलले गेले. 0 ते 4 लाखापर्यंत नील म्हणजे 0% टॅक्स, 4 ते 8 लाखापर्यंत 5% टॅक्स, 8 ते 12 लाख 10% टॅक्स, 12 ते 16 लाख 15% टॅक्स, 16 ते 20 लाख 20% टॅक्स आणि 20 लाख ते 24 लाख 25% टॅक्स आणि 24 लाखाच्या वरती 30% टॅक्स. अशा पद्धतीने टॅक्सचं स्ट्रक्चर बदललं गेलं. आता ह्यामध्ये काय झालं की रिबेट म्हणून एक कन्सेप्ट असतो, त्याचा वापर केला की 12 लाखापर्यंतच्या इन्कमवरती 0 टॅक्स येणार आहे. म्हणजे आपण जे न्यूजमधनं वगैरे बघतो की 12 लाखापर्यंत आता कर नाही, पण असा कॉन्फ्लिक्ट दिसतो की अरे 0 ते 4 लाखापर्यंत नील टॅक्स आहे, पुढे 5% आणि 10% आहे. मग हा जो एक कॉन्फ्लिक्ट सामान्य जनतेच्या किंवा युवकांच्या मनात जो एक निर्माण होतो, तर त्याचं हे उत्तर आहे की 12 लाखापर्यंत रिबेटमुळे टॅक्स 0 येतो. आता सॅलराईड जे आहेत लोक म्हणजे नोकरदार वर्ग, त्यांच्यासाठी 75,000पर्यंत स्टँडर्ड डिडक्शन असतं, म्हणजे ती रक्कम हमखास वजा होते तुमच्या इन्कममधनं टॅक्स कॅल्क्युलेशनसाठी. त्यामुळे त्यांना 12,75,000पर्यंत 0 टॅक्स येणार. 75,000 तसे वजा झाले आणि 12 लाखापर्यंत 0 टॅक्स. हा मेन आत्ताच्या युवकांसाठी असलेला बदल की आत्ता नवीन नोकरी शोधतायत, नोकरी आली, CTC किती, पगार हातात मिळणारा किती, ही जी सगळी आपण कॅल्क्युलेशन्स करायला लागतो त्याच्यामध्ये या करप्रणालीचा विचार करायला हवा. आता बजेटमधल्या अजून काही गोष्टी किंवा योजना, त्या योजना थोडक्यात अशा आहेत. एक तर एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार निर्मितीसाठी, त्यामध्ये असं आहे की रुपये 2 लाख कोटी हा निधी नवीन रोजगार निर्माण होण्यासाठी आपल्याला जाहीर झालेला आहे. त्यामधनं सुमारे 4 कोटी युवकांना रोजगार मिळेल असे एक अंदाज आहे, कारण शेवटी बजेट म्हणजेच काय, अंदाजपत्रक असतं, हे सगळे अंदाज असतात. त्यानंतर एज्युकेशनमध्ये AI, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो एक आत्ता चर्चेत असलेला खूप विषय आहे, ज्याचा कदाचित नोकरीवर परिणाम होईल की काय अशा भीतीमध्ये आत्ता युवक आहेत, किंवा AIमुळे बऱ्याच गोष्टी आजकालच्या युवकांना फेस करायला लागतात, तसंच कुठेतरी ते वरदानही ठरतंय. AIला प्रोत्साहन देण्यासाठी आणि AI through युवकांमध्ये नवीन प्रेरणा आणण्यासाठी की तुम्ही AI वापरा, त्याचा वापर कसा करा जेणेकरून तुम्ही इतर लोकांपेक्षा सरस ठराल तुमच्या जॉबच्या मार्केटमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी, त्याच्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंटच्या योजना आहेत. त्यानंतर अजून एक आहे ते म्हणजे नवीन उद्योजक, एंटरप्रेनर्स ज्याला आपण म्हणतो किंवा स्टार्टअप्स म्हणतो, नवीन जे स्टार्टअप सुरू होत आहेत त्याच्यासाठी सुद्धा योजना आहेत. किंवा नव्याने ज्यांना बिझनेस सुरू करायचे तर अशा महिलांसाठी आणि काही प्रवर्गांसाठी जे की त्यांच्या फॅमिलीमधले पहिले एंटरप्रेनर्स असतील, प्रथम उद्योजक, त्यांच्यासाठी सुद्धा 2 कोटीपर्यंतच्या कर्जाची तरतूद केलेली आहे, ते मिळवू शकतात त्या पद्धतीने.
गायत्रीने सांगितलं त्यात अजून ॲडिशन म्हणजे आपल्या फायनान्स मिनिस्टर यांनी आता IIT ह्याचा विस्ताराच्या योजना जाहीर केलेल्या आहेत.
विद्यार्थ्यांची संख्या वर्षानुवर्ष दुप्पट होत असल्याने IITमध्ये सुविधांचा विस्तार करण्यासाठी योजना आखल्या गेलेल्या आहेत. या योजनांमध्ये 6500 स्टुडंट साठी जागा तयार होतील असं त्यांनी यात सांगितलं आहे.
बरं.
तसेच वैद्यकीय जागासुद्धा पुढील वर्षी 10,000 अजून वाढवल्या जातील असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे येत्या 5 वर्षामध्ये टार्गेट असं ठेवलं आहे की 75,000 वैद्यकीय जागा वाढवण्याचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलेलं आहे.
अरे वा. हां, खरंच खूप अशा योजना आहेत. हा अगदी थोड्या वेळामध्ये कव्हर करण्यासारखा विषय नाहीच आहे, तरी पण एक तुम्ही दोघींनी खूप छान असा ओव्हरलुक या विषयावरती तुम्ही आम्हाला दिलात, त्याबद्दल खरंच मनापासून आभार.
नक्कीच.
आणि युवक त्यांना जी योजना हवी त्या संकेतस्थळावरती किंवा त्या ऑफिसमध्ये जाऊन अधिक माहिती नक्कीच घेऊ शकतात. अलीकडेच खूप चर्चेत असलेला विषय म्हणजे शेअर मार्केट. प्रगती, याबद्दल थोडीशी आपल्या युवक दोस्तांना माहिती सांग ना, कारण शेअर मार्केट हे नाव ऐकल्यावर काही जणांच्या मनामध्ये भीती असते, पण त्याचबरोबर नाही एक ट्राय तर करूया म्हणून हल्ली अनेक जण या एका ट्रेडकडे वळतायत, तर त्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. नक्कीच. कोरोनानंतर शेअर मार्केटकडे खूप लोकांचा कल वाढलेला आहे. तसं बघायला गेलं तर शेअर मार्केटचा आवाका खूप मोठा आहे. तर ह्यात शेअर मार्केटमध्ये एंटर करताना तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल्स काही आहेत हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काही आहेत. तुम्ही शेअर मार्केटमध्ये एंटर करताय तर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करणार आहात की लाँग टर्मसाठी, तसंच तुमची रिस्क किती घेऊ शकता, किती घेण्याची तुमची इच्छा आहे, त्यानुसार तुम्ही ह्या दृष्टीने अभ्यास, कॅल्क्युलेशन आणि अभ्यास केला पाहिजे.
कॅल्क्युलेशन्स करून.
शेअर मार्केट बघायला गेलं तर सगळ्याच लोकांना ह्या क्षेत्राबद्दल माहिती असते, अभ्यास असतो असं नाही.
बरोबर.
तर ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची आहे पण अभ्यासाला वेळ नाही आहे किंवा अनुभव नाही आहे, तर त्यांच्यासाठी म्युच्युअल फंड हे जे आपण सगळे नेहमी ऐकतो, तर त्याच्यात तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता.
येस.
म्युच्युअल फंड ॲडवायझर असतात, त्यांच्या मदतीने तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुमचे फायनान्शियल गोल्स किंवा टार्गेट ह्याच्यानुसार तुम्ही ॲडवायझरकडे जाऊन की तुमचे पुढील 5 वर्षातले, 10 वर्षातले काय तुमचे फायनान्शियल प्लॅनिंग आहे, तुमच्या नीड्स काही आहेत, गरजा काही आहेत, हे सगळं त्यांना सांगितलं तर त्यानुसार अनेक स्कीम अवेलेबल आहेत. जसं की टॅक्स सेव्हिंग स्कीम असते, रेग्युलर इन्कम प्लॅन असतात. तुम्ही जर म्हणताय की मला 50 वर्षानंतर रिटायरमेंट हवी आहे तर त्यासाठी सिस्टमॅटिक विथड्रॉल प्लॅन SWP असे प्लॅन्स असतात, तर त्यानुसार तुम्ही त्याच्यात इन्व्हेस्ट करू शकता. युवकांना हेच सांगणं असेल की जेवढ्या लवकर तुम्ही गुंतवणूक कराल तेवढं तुमचं फ्युचर तुम्ही जास्त सिक्युअर करताय.
नक्कीच.
डायव्हर्सिफिकेशन, ॲव्हरेजिंगचा तुम्हाला खूप फायदा होतोय. अजून जर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल अभ्यास करायचा असेल तर सेबीचे खूप सर्टिफिकेशन कोर्सेस आहेत, NISM, National Institute of Securities Market, या वेबसाईटवर तुम्हाला सर्टिफिकेशन कोर्सेस दिसतात. अगदी मुबलक फीमध्ये ते अवेलेबल असतात. काही फ्रीसुद्धा आहेत.
अरे वा.
त्यातले काही म्हणजे सेबी इन्व्हेस्टर सर्टिफिकेशन एक्झाम असते, इक्विटी रिसर्च एक्झाम असते. ह्यात तुम्हाला रजिस्टर केल्यावर मॉड्यूल्स अवेलेबल होतात. त्याचा तुम्ही अभ्यास करून ह्या क्षेत्राबद्दल अजून जाणून घेऊ शकता. नसेल तर तुम्ही प्रायव्हेटही कोचिंग, प्रायव्हेटही कोर्सेस असतात, ते करू शकता.
करू शकतो.
ह्याचा फायदा तुम्हालाच होईल आणि तुम्हाला कळेल की ह्या क्षेत्रात खरंच तुम्हाला इंटरेस्ट आहे का, म्हणजे तेवढा मी वेळ देऊ इच्छितो का या क्षेत्रात, की मग मी ॲडवायझरीकडे जाऊन एक महिन्याची एवढी एवढी रक्कम मला गुंतवायची आहे, तर योग्य त्या फंड्समध्ये, सेक्टरमध्ये ते इन्व्हेस्ट करून तुमच्या नीड्सनुसार ते करू शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
अजून एक, तुम्ही जर पर्सनली कोणत्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तर कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
हं.
तर ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करू इच्छिता तर त्याची तुम्ही एक बेसिक अभ्यास म्हणजे त्या कंपनीची ग्रोथ कशी आहे, पास्ट परफॉर्मन्स कसा आहे, मागील वर्षात त्यांनी किती रिटर्न्स दिले, किती प्रॉफिट कमावला, तसेच येत्या वर्षात त्यांच्या काही नव्या योजना आहेत का ज्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो ॲज अ इन्व्हेस्टर, तुम्ही त्यात गुंतवलेत तर तुम्हाला त्याचा किती रिटर्न मिळेल, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास केला पाहिजेत.
हं. हं. बरोबर. हं.
अजून ह्याच्यात टेक्निकल खूप गोष्टी आहेत, टेक्निकल ॲनालिसिस आहे, फंडामेंटल ॲनालिसिस आहे. अजून जर तुम्हाला ह्याच्यात आवड निर्माण झाली तर तुम्ही तिकडेही वळू शकता. ह्या सगळ्याचा उद्देश हाच की जिथे तुम्ही इन्व्हेस्ट करताय ते किती फायनान्शियली स्ट्रॉंग आहेत आणि त्याचा तुम्हाला किती फायदा होऊ शकतो आणि तुमचा इन्व्हेस्टमेंटचा पिरियड किती आहे, लाँग टर्म, शॉर्ट टर्म, 5 वर्ष, 10 वर्ष, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच तुम्ही ह्याकडे वळा. त्यामुळे हा रिस्क रेशो कमी होईल आणि तुम्ही जास्ती सोप्या पद्धतीने त्याकडे बघू शकता असं मला
रिस्क रेशो तुमचा कमी राहील. नक्कीच. Thank you. कारण गव्हर्नमेंटसुद्धा या सगळ्या गोष्टींसाठी खूप सपोर्ट करतंय. पण अभ्यासपूर्वक उतरा, नाहीतर मग ज्याचा अभ्यास आहे त्याचा सल्ला घ्या.
त्याचा नक्कीच.
मला ह्यात अजून एक पॉईंट ॲड करावा असं वाटतो. आता आपण शेअर मार्केटबद्दल बोलतोय, इन्व्हेस्टमेंटबद्दल सांगितलं प्रगतीने.
हं, हं.
माझं एक म्हणणं राहील की आजकाल जे आपण एक स्टेटस मेंटेन करणं, लॅविश लाईफस्टाईल, यामध्ये पैसे जे जास्त प्रमाणात उडवतो किंवा एखाद्या मित्राने एखादी गोष्ट केली किंवा मैत्रिणीने एखादी गोष्ट केली, एखादी गोष्ट विकत घेतली, मग ती माझ्याकडे पण पाहिजे, मी पण केलीच पाहिजे, असं काही नाही आहे.
हं. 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 हं.
एस्पेशली युवक आता ज्या गोष्टींची त्यांना भुरळ पडते लॅविश लाईफस्टाईलची, त्याचा कुठेतरी तुमच्या इन्व्हेस्टमेंटवरती परिणाम होतोय.
हं.
आणि एक लाँग टर्मचा विचार करता ते करून मग तुम्ही लाईफस्टाईल मेंटेन करा, पण प्रायोरिटी तुमच्या इन्व्हेस्टमेंटला किंवा सेव्हिंग्जना द्या, जेणेकरून तुमचं भविष्य हे एक सिक्युअर्ड असेल. कारण उद्या कोणी बघितलं नाही आहे.
नक्कीच. हो.
त्यामुळे नक्कीच ह्या गोष्टींचा थोडा सिरियसली आणि छोट्या वयातच विचार करा, म्हणजे तुमचं भविष्य हे त्याहीपेक्षा लॅविश असेल.
हं. <laughs> खूप छान. म्हणजे मोठमोठ्या पुस्तकांमध्ये किंवा खूप मोठ्या सेशन्समध्ये जे सांगितलं जातं त्याचा थोडासा म्हणता येईल की मतितार्थ तुम्ही अगदी सोप्या लँग्वेजमध्ये सांगितलात आणि युवक दोस्तांनी थोडा वेळ शांत बसून याचा नक्कीच विचार करायला हवा. Back to our first note, CAचा प्रवास आणि त्या दरम्याने तुम्ही सगळ्या जोपासलेल्या ॲक्टिव्हिटीज, यामध्येच आपण एक पटकन छोटासा रॅपिड फायर राऊंड घेऊया. मी तुम्हाला एक एक शब्द सांगेन, आणि तो शब्द ऐकून तुम्हाला आठवलेली पहिली गोष्ट तुम्ही मला सांगायची. Are you ready?
Yes.
Yes.
CA Gayatri Karandikar, तुझ्याकडे मी पहिला वळते. आवडता खाद्यपदार्थ?
भेळ.
आवडता चित्रपट?
Three Idiots.
Okay. आणि hobby?
Art and craft.
Now CA Pragati Mali, आवडतं गाणं?
इलाही.
आवडती जागा?
उत्तराखंड.
ओके. आणि last but not the least, दोघींसाठी प्रश्न. तुम्ही जे काही वेगवेगळे 8 सब्जेक्ट, 6 सब्जेक्ट असं खूप काही सांगितलं, ते ऐकून खरंच कधी कधी असं बापरे एवढा अभ्यास असं होतं. या प्रवासादरम्यान तुमच्या दोघींचा असलेला आवडता सब्जेक्ट? प्रगती.
माझा SFM होता, strategic financial management.
Okay. Gayatri?
माझा DT, direct taxation.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे समंदर पे. ओ, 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 इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही ऐकताय CA Gayatri Karandikar आणि CA प्रगती माळी यांच्याशी मारलेल्या गप्पा, त्यांच्या या चार्टर्ड अकाउंटंट या परीक्षेमध्ये त्यांना मिळालेल्या यशाबद्दलचा प्रवास आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. प्रगती आणि गायत्री, कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या दोघींचंही अगदी मनापासून स्वागत करते. अगदी जाता जाता एक प्रश्न मला तुम्हाला दोघींनाही विचारावासा वाटतोय, ते म्हणजे या परीक्षेदरम्यान, कारण UPSC, MPSC, CA या परीक्षांना खूप महत्त्व आहे, कारण त्यांचा रिझल्ट खूप कमी प्रमाणात लागतो, खूप टफ एक्झाम्समधल्या या एक्झाम्स पकडल्या जातात.
बरोबर.
तर प्रगती, मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की या परीक्षेदरम्यान तुझं काही एक स्पेसिफिक रुटीन होतं का जे तू फॉलो केलं होतंस?
हो, नक्कीच. रुटीन म्हणशील तर ह्या परीक्षेसाठी खूप वेळ अभ्यास करावा लागतो. 10 ते 12 तास कंटिन्यू तुम्हाला अभ्यास करावा लागतो. तर सुरुवातीला एकदम आपण 12 तास, 10 तास बसू शकत नाही.
बरोबर.
तर सुरुवात करताना थोडं थोडं 6 तास, 5 तासमध्ये थोडा ब्रेक ब्रेक घेऊन ते तास वाढवत जायचे असतात. तसंच मी केलं.
आणि दिवसाची रूपरेषा म्हणशील तर माझं असं व्हायचं की रात्रीचा माझा जास्ती अभ्यास व्हायचा, त्याच्यामुळे तिथे जेवढं मला खेचता येईल, जितकं जास्ती वेळ मी काढू शकते तेवढा काढायचे. सकाळी साधारण 8-9 वाजता माझा अभ्यास चालू व्हायचा, तो रात्री 12, 12:30 जेवढं, कारण कधी कधी काय होतं, आपला आवडता सब्जेक्ट असला की आपल्याला थांबावंसं नाही वाटत की अजून थोडा एक तास, अजून थोडा एक तास. आणि प्रत्येक दिवस सारखा नसतो, प्रत्येक दिवशी तुमचा 10 तास अभ्यास होईल, 12 तास होईल असं नाही. तर ते सुद्धा थोडं नॉर्मलाइज केलं गेलं पाहिजे की एखाद दिवशी नाही झाला तर ठीक आहे, तो थोडा आपण मेंटल ब्रेक म्हणून समजू शकतो आणि मग दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच जोमाने आपण परत अभ्यासाला लागू शकतो. एवढंच सांगेन. आणि हे करताना मला असं वाटतंय की स्वतःचं मन शांत ठेवायला तुम्ही ह्याच्यासोबत हॉबीज पण कंटिन्यू केल्या पाहिजेत. कारण काय होतं, त्या अर्ध्या तासानंतर ज्या एनर्जीने तुम्ही परत येता ते खूप महत्त्वाची असते, तर ते सुद्धा कंटिन्यू ठेवा किंवा व्यायाम पण सोबत चालू ठेवला पाहिजे. अभ्यासासोबतच तुम्ही तुमच्या हॉबीज पण नक्की जोपासा, त्याचा तुम्हाला फायदाच होईल.
नक्कीच. हे सगळं तू बोलत असताना गायत्री प्रत्येक तुझ्या वाक्यानंतर हो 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 अशी मान डुलवत होती. गायत्री, मला तुझंही रुटीन आणि तिने जसं सांगितलं ना तसं आजकालच्या ह्याच्यामध्ये मेंटल हेल्थ, तुझं मेंटल स्टेट खूप छान ठेवण्यासाठी तू काय रुटीन फॉलो केलंस?
तर मी जेव्हा इंटरचा अभ्यास करत होते, म्हणजे दुसरी जी लेवल असते CA मधली, त्याचा अभ्यास करताना मी सकाळी लवकर उठून अभ्यास करायची मला सवय होती. म्हणजे कितीही वाजता लवकर मी सकाळी उठू शकत होते, 4, 5, 6. नंतर नंतर जसं आर्टिकलशिप सुरू झाली तसं तसं रुटीन थोडं चेंज झालं आणि मग मी जे आधी मॉर्निंग पर्सन होते ती नाईट पर्सन झाले असं आपण म्हणू शकतो. तर ते पण एक ट्रान्झिशन होतं. आणि एक असा पॉईंट येतो की परीक्षा आता आली एक महिन्यावर आणि अचानक झोप वाढली, असं एक सिच्युएशन येते. पण ते एक हॅबिट आहे असं समजून मी ते पुढे जायचे, कारण त्याचा पुन्हा स्ट्रेस घेतला तर अजून त्याचा अभ्यासावर परिणाम होऊ शकतो. आणि रुटीन म्हणशील तर मी म्हटलं म्हणजे प्रगतीसारखंच सिमिलर रुटीन होतं. आता मेंटल स्टेट म्हणशील तर त्या दरम्यान असं बऱ्याचदा होतं की अरे परीक्षा जवळजवळ येते असं एक फिलिंग यायला लागतं, एक 1.5 महिना उरलेला असताना, आणि अचानक असं वाटायला लागतं बापरे माझं काहीच झालं नाही आहे किंवा हे तर मला येतच नाही आहे, मी काय केलं मग इतके महिने, असं एक सिच्युएशन येते. पण त्याच्याशी डील करताना काही नाही, सेल्फ टॉक करणं, स्वतःच एका आपल्या मिररसमोर किंवा आरशासमोर जायचं आणि yes you can do it, किंवा आपल्याला असं करायची आता गरज आहे, थोडं कुठेतरी हां पॉझिटिव्ह पण सांगायचं किंवा स्वतःला थोडं ओरडून पण घ्यायचं.
पॉझिटिव्ह अफर्मेशन्स.
त्यामुळे जोपर्यंत आपला काय म्हणतात ते सेल्फ कंट्रोल किंवा आपल्यालाच सेल्फ अफर्मेशन्स द्यायला लागतात की तू करू शकतेस किंवा तुला ह्या चुका टाळायच्या आहेत, असं करत करत पुढे जायचं.
खरंच वेळात वेळ काढून तुम्ही दोघीही आज इथे आलात, खूप छान अशा गप्पा मारल्यात, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे CA Gayatri Karandikar आणि CA प्रगती माळी तुमच्या दोघींचेही मनापासून आभार मानते आणि तुमची अशीच यशस्वी वाटचाल पुढे चालत राहो याच सदिच्छांसोबत इथेच थांबते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मीरा.
चला तर फ्रेंड्स, मी मीरा याच पॉझिटिव्ह नोटवरती तुमचा सगळ्यांचा निरोप घेते. पण हो, तुम्हाला आपला कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कळवा आमच्या सोशल मीडिया हँडल्स थ्रू किंवा आमच्या व्हॉट्सॲप नंबर थ्रू. आमचा नंबर आहे 9403573485. चला तर पुन्हा भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय. निवेदन आणि निर्मिती सहाय्य मीरा खालगांवकर, सादर करते योगिराज बच्चे. ही आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.